हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता गणपती बाप्पा येणार आहेत लवकरच, तर त्यानिमित्तानंच आम्ही गावी जाणार आहोत. मी आणि विहान दोघेच जाणार आहे मम्मीकडे. तर म्हटलं की तिकडे काय करून न्यावं, तर मी ठरवलं होतं की ravaladoo बनवायचे, पण म्हटलं गणपती बाप्पा आहेत तर मी तेच ravaladoo जसं बनवता येतं पाकातले तसंच बनवणार आहे, फक्त त्याला मोदकाचा शेप देणार आहे. तर त्यासाठी मी इथे
साहित्य घेतलं आहे. तर या वाटीचे मेजरमेंट घेतलं आहे मी. तर याच वाटीने मी इथे तूप घेतलं आहे, तर कडवून घेतलेलं आहे. आणि याच वाटीने मी 4 वाट्या रवा घेतलेला आहे या मेजरमेंटने. आणि याच वाटीने मी 2.5 वाटी साखर घेणार आहे. तर पहिल्यांदा आता आपण रवा भाजून घेऊयात. आणि हे तूप मी वितळवून घेतलेलं आहे 1 वाटी.
याच कढईमध्ये मी तूप वितळवून घेतलं होतं, तर याच्यातच मी आता रवा भाजून घेणार आहे. तर 4 वाटी रवा मी इथे घेतलेला आहे.
इथे मी 4 वाटी रवा घेतला आहे आणि एकच आपल्याला माप म्हणजे एका साईजची वाटी आपण ठरवायची आणि त्यानुसार माप घ्यायचं आहे आणि गॅस मंद ठेवायचा. हळूहळू आपण तूप घालून घ्यायचं आहे 1 वाटी, थोडं थोडं टाकून घ्यायचं. आधीच आपण वितळवून घेतलेलं आहे तूप. आणि गॅस मंद ठेवायचा, गॅस जास्त ठेवायचा नाही, नाहीतर मग बहुतेक बाहेर पाऊस.
तर अगदी मंद आचेवर आपल्याला रवा भाजायचा आहे आणि असं तूप पूर्ण वाटीवर आपल्याला तूप घालायचं आहे. याच्यामध्ये थोडं थोडं करून मी घालणार आहे. तर अशा पद्धतीने रवा भाजायला ना जास्त गडबड करायची नाही, तर खूप पेशन्स लागतात रव्याचे लाडू बनवण्यासाठी. आणि हे लाडू इतके छान होतात आणि अगदी तोंडात टाकताच विरघळतात, लहान मुलेसुद्धा खूप आवडीने खातात. तर नक्की ट्राय करा. आणि पाक कसा चेक करायचा ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीने जर केलात ना तर तुमचे लाडू कधीच बिघडणार नाहीत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर अशा पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर मी हा रवा इथे 10 ते 12 मिनटं असा मस्त मंद आचेवर भाजून घेतला आहे. तुम्ही बघू शकता इथे कलर पण बदललेला आहे आणि मस्त फुललेला आहे रवा. तर मी आता हा एक ताटामध्ये काढून घेणार आहे आणि ह्याच कढईमध्ये पाक बनवणार आहे. तर मी हे आता काढून घेते एका ताटात.
तर आता मी काय केलं आहे की रवा भाजून घेतला आहे चांगला आणि या ताटामध्ये काढून घेतलेला आहे आणि त्याच कढईमध्ये आता आपण पाक बनवून घेणार आहे. तर मी कढई गॅसवर ठेवली आहे. तर इथे साखर, आता मी 4 वाटी रवा घेतला होता आणि त्याच वाटीने मी 2.5 वाटी साखर घेणार आहे, म्हणजे निम्म्यापेक्षा थोडी जास्त. तर ह्या वाटीचं मेजरमेंट मी घेतलं होतं. तर त्याच वाटीने मी 2.5 वाटी साखर घेणार आहे. बघू शकता इथे 2 वाटी आणि अर्धी वाटी आणि 2 वाटी झालेत आणि आणखीन ही अर्धी वाटी. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाण्याचं प्रमाण किती घ्यायचं आहे तर मी तुम्हाला सांगते. तर इथे मी साखर घेतलेली आहे 2.5 वाटी. गॅस चालू करायचा आणि पाणी किती घ्यायचं तर साखर बुडेपर्यंत आपल्याला याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. बघू शकता इथे जास्त पण घालायचं नाही. हे बघा, अशा पद्धतीने साखर आपली बुडेपर्यंत आपल्याला पाणी घालायचं आहे. आणि आता आपण पाक बनवूयात. तर हे सतत ढवळत राहायचं आहे, पाक आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर एक तारी पाक बनवायचा आहे. गॅस मीडियम ठेवायचा, जास्त पण फास्ट गॅस ठेवायचा नाही. तर बहुतेक जणांचे पाकातील ladoo बिघडतात. जर आपण कोणताही पदार्थ मनापासून केला ना तो बिघडत नाही. आणि इथे प्रमाण महत्त्वाचं आहे, पाण्याचं प्रमाण आणि पाक महत्त्वाचा आहे, इम्पॉर्टंट आहे. पाक जर पुढे झाला तर ladoo कडक होतात आणि पाक मागे राहिला म्हणजे कोवळा राहिला तर एकदम चिकट होतात ladoo. त्यामुळे इथे लक्ष देणं गरजेचं आहे. आणि ladoo एकदम सॉफ्ट आणि असे तोंडात टाकताच विरघळणारे तयार होण्यासाठी ना पाक आपल्याला एक तारी पाक बनवायचा आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे कसा चेक करायचा पाक. तर आपण साखर वितळेपर्यंत आता हे हलवत राहायचं आहे आणि जास्त फास्ट गॅस ठेवायचा नाही. पाक आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. 5 ते 7 मिनटामध्ये पाक तयार होतो.
तर ladoo बिघडू नयेत यासाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे रवा चांगला भाजला गेला पाहिजे, म्हणजे एकदम फुलला पाहिजेत रवा. नाहीतर कच्चा रवा राहिला तरी पण ladoo आपले बिघडतात. म्हणजे पाकाबरोबरच रवा चांगला भाजणंसुद्धा गरजेचं आहे. तर मी आता तुम्हाला दाखवते पाक. आता मी त्याला उकळी आलेली आहे, बघू शकता इथे मस्त अशी उकळी आली आहे. आता उकळी आल्यानंतर आपल्याला जास्त काळजीपूर्वक आपल्याला लक्ष द्यायचं आहे, नाहीतर पाक पुढे जाऊ शकतो. बघू शकता इथे आता इथून पुढे आपल्याला जास्त चांगलं लक्ष द्यायला पाहिजे. आता मी तुम्हाला दाखवते, हे बघा आपली एक तार तयार होत नाही, याचा अर्थ पाक अजून तयार झालेला नाही आहे, पाकाला उकळी आलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला चेक करत राहायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अजून ठेमठेम पडतंय, तार बनत नाही आहे, याचा अर्थ अजून पाक आपला तयार झालेला नाही आहे. तर आता आपण अजूनही एक 2-3 मिनटं असंच हलवत राहूया. तर खूप जणांना वाटतं पाकातले रव्याचे ladoo बनवणे खूप अवघड आहे, पण अवघड असं काहीच नाही, अगदी सोपं आहे. जर आपण व्यवस्थित लक्ष देऊन सगळ्या गोष्टी फॉलो केल्या ना तर खूपच सोपं आहे. बघू शकता आता इथे थोडासा दाट होतोय आपला पाक, हे बघा तर आता तार तयार होत आहे. तर अजून एक मिनिटभर आपल्याला पाक शिजवून घ्यायचा आहे. जास्त पण कोवळा आपल्याला पाक नको आहे आणि जास्त कडक पण नको आहे. कडक झाला तर ladoo पण कडक होतात. बघू शकता आता आपण चेक करूयात. आता तुम्ही बघू शकता की एक तार तयार होत आहे, बघा अशा पद्धतीने.
तर अजून आपला पाक नाही झालेला, तुम्हाला मी दाखवते. असं चेक करत राहायचं, ज्यावेळी पाक दाट होतो ना आपला त्यावेळी सारखं आपल्याला चेक करायला लागतं, म्हणजे आपल्याला कळू शकतं की पाक झालेला आहे का व्यवस्थित आपला. तर आता थोडंसं दाट झालेलं आहे, आता बघू शकता तुम्ही तार तयार होते आपली, पण लगेच तुटते, त्यामुळे अजून थोडा वेळ आपल्याला एक 4-5 सेकंद शिजवून घ्यायचं आहे. तर आता आपला पाक तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता आता आपली तार तयार होते. हे बघा, लास्ट थेंब ज्यावेळी पडतो ना त्यावेळी आपली तार तयार होते, याचा अर्थ आपला पाक झालेला आहे. अजून आपल्याला याच्या पुढे न्यायचं नाही आहे. हे बघा, बघू शकता इथे एक तार तयार होत आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपला पाक झालेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर मी तुम्हाला थोडं दुसरी पण पद्धत दाखवते पाक चेक करायची. थोडंसं आपल्याला उलटण्यावर पाक घ्यायचा आहे, असं करायचं आहे, थोडं थंड करायचं आहे, नाही तर चटका बसतो. असं बोटावर घ्यायचं आणि असं बघायचं आहे. बघू शकता इथे आपली तार तयार होत आहे, याचाच अर्थ आपला पाक तयार झालेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये रवा घालून घेणार आहोत. पुन्हा एकदा दाखवते मी तुम्हाला. पहा, आपली तार तयार झालेली आहे बघा, त्यामुळे आपला पाक तयार झालेला आहे. आपण जो भाजलेला रवा होता तो टाकून घ्यायचा आहे. गॅस मी बंद केलेला आहे. मिक्स करून घ्यायचा आहे. लक्षात घ्या, इथे गॅस बंद करायचा आहे.
आणि जर समजा तुमचा पाक इथे कडक झाला, म्हणजे पुढे गेला आणि एकदम मिश्रण कडक झालं, तर तुम्ही थोडंसं गरम करून किंवा दूध शिंपडून त्याच्यावरती ladoo बांधू शकता. आणि पाक जर कोवळा झाला असेल, कच्चा झाला असेल, तर काय करायचं की थोडासा पाक बनवायचा आपण वाटीभर, एकदम कडक असं बनवायचा आणि त्या मिश्रणामध्ये घालायचा आणि मग ladoo वळायचे. तर हे मिश्रण तुम्हाला आता पातळ दिसतंय, पण आता आपण याच्यामध्ये वेलची पूड घालायची फ्लेवरसाठी. तुम्ही याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स पण टाकू शकता, पण मी नाही टाकणार आहे, कारण का बाळ खात नाही ड्रायफ्रूट्स घातलेलं वगैरे, त्यामुळे मी असंच प्लेन बनवते. तर मी याला मोदकाचा शेप देणार आहे. तर आता आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे. हे मिश्रण घट्ट होईपर्यंत झाकून ठेवायचं आहे आपल्याला. मिक्स करून घेते पहिल्यांदा मी आणि याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला एक तासभर ठेवून द्यायचं आहे.
25 ते 30 मिनटं झालेली आहेत. आपण चेक करूयात की आपलं मिश्रण कसं झालेलं आहे. तुम्ही बघू शकता घट्ट झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपलं झालेलं आहे. तर आता मी काय करणार आहे, इथे माझ्याकडे मोदकाचा साचा आहे मीडियम साईजचा, तर याच्यामध्ये मी बनवून घेणार आहे modak.
तर मी असं थोडं थोडं मिश्रण चमच्याने काढून त्याला शेप देणार आहे. अजूनही आपण एक 5-10 मिनटं अजून ठेवलं तरीही चालेल, काही प्रॉब्लेम नाही. पण मी आता ह्या स्टेजलाच याचे modak बनवणार आहे. तर हा माझ्याकडे साचा आहे, तर याच्यामध्ये हे मिश्रण घालायचं. यामध्ये तुम्ही काजू बदाम कोणत्याही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकू शकता, पण मी किंवा मनुका पण टाकू शकता, पण मी नाही टाकलेलं कारण माझं बाळ खात नाही, मी असं प्लेनच बनवलं आहे.
तर आता मस्त आपला modak तयार झालेला आहे. बघू शकता किती मस्त शेप आलेला आहे. तर मी असेच modak तयार करून घेते सगळे. तर मी सगळे modak बनवून घेतलेले आहेत इथे, बघू शकता मस्त असे तयार झालेले आहेत आणि अगदी सॉफ्ट आणि तोंडात टाकताच विरघळणारे, अजिबात कडक झालेले नाही आहेत.
तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.